31 डिसेंबर हा वर्षाचा अखेरचा दिवस असताना जगात सर्वत्र नवीन वर्ष साजरं करण्यासाठी नागरिक व्यस्त असतात. याच नवीन वर्षाच्या सुरुवातीला शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने सर्व एसीपी, सर्व पोलीस स्टेशन, सर्व PI, PSI सह 74 पोलीस कर्मचाऱ्यांनी शहरात ठिकठिकाणी कोंबिंग_ऑपरेशन राबवून अनेक कारवाई करण्यात आल्या. अनेक सराईतसह लॉज हॉटेलची तपासणी करण्यात आली.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता याकरिता शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने ACP यांच्या मार्गदर्शनात सर्व पोलीस स्टेशन PI, police उपनिरीक्षक, शहर गुन्हे शाखा दोन्ही पथक आणि एकूण 74 पोलीस कर्मचाऱ्यांनी शहरात विविध ठिकाणी जोरदार कोंबिंग_ऑपरेशन राबवले. यात 36 पसार आरोपी, रेकॉर्डवरील अवैध शस्त्रे बाळगणारे 25 आरोपी विरुद्ध कारवाई करण्यात आली. शहरातील एकूण 48 बदमाश यांची झडती घेण्यात आली. अशातच 41 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले. 8 तडीपार शहरात दिसून आल्याने त्यांची सुद्धा धरपकड करून ताब्यात घेण्यात आले. जिल्ह्यासह राज्यातील आरोपीच्या हालचालीवर लक्ष राहण्यासाठी आरोपी हॉटेल लॉन्जमध्ये दिसून आल्याने पोलिसांनी अनेक हॉटेल लॉन्जची तपासणी करण्यात आली. ही कारवाई गुन्हे शाखा ACP Shivaji Bachate, गुन्हे शाखा ACP Prashant Raje, ACP Poonam Patil, ACP Kailash Pundkar सह गुन्हे शाखा 2चे पोलीस निरीक्षक राहुल आठवले, गुन्हे शाखा 1चे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले सह 30 अधिकारी आणि 74 पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.